पूर्ण गणपती काढून ठेवलेले आहे चॉईससाठी.
संध्याकाळी
टेक्निक दाखवते तुमका माती काढूची.
कॉफी दहा लाख गावतली तुम्ही फॉरवर्ड केलं.
हे बघा, अशी दोरी वडायची.
कधी
ओके, हो बघा. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळीने ना तर पावसाळा चालू झालो ना की सगळ्यांना आतुरता लागतं ती म्हणजे चतुर्थी कधी येते.
बॉक्स हा बघ, बॉक्स
आणि फायनली ना आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त ना
तो बॉक्स हा बघ त्याच्यात.
लॉक अरे
आमच्या लोका हे बघा असे
नाही रे, खोल खोल का
बंद
पानोटा.
हे बघा, हे काय करतात बघा, मला व्हिडिओ पण करू देणार नाही तो. म्हणजे आमच्या बाजूकच रावल्यांची शाळा असा गणपती बाप्पाची. तर त्या शाळेत ना आज आषाढी एकादशी निमित्त गणपती बाप्पाच्या कामाक शुभारंभ होतलो, म्हणजे करतले असत. तर आता आम्ही इला असं सुकळवाडमध्ये ह्या नेवक साचा नेवक इला असो, एकच साचा नेतलो असो, कारण शुभारंभासाठी फक्त पहिलो आधी एक साचा नेतलो असो आणि काम सुरुवात करतलो असो, बाकीचे मग नंतर हळूहळू नेतलो असो. तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा. तर चला पटापट आपण व्हिडिओ सुरुवात करूया. समोरच्या साईडला पण ना गाडी इली आहे इको, तर ती आता साचा नेलेली माका वाटतं आणून देता रिटर्न. तर आणि आमचं साचा दाखवते तुमका.
काय
जड असतं रे.
जड असतो.
<laughs> धरू गो गण्या तसं ताट टाकन हा. <laughs>
अरे मेला नु ये इटल्या आहे घेऊन ये आधी ये.
ह्याच्यावर झाला रे,
अरे खरोखर, अरे त्या लावचा असा डायरेक्ट जॉईंट करूचा.
नाही राहायचं रे, नाही तर ते सांग.
आरामात ते हा ना
तुझ्या नानाची टांग पाठी लावतो, माका जड झाला.
तर हे सगळे आमचे कलाकार असत शाळेतले, मूर्तिकार कलाकार म्हणजेच. त्या साईडीक विठ्ठल असा, ते आमचे फाटक काका, ह्यो त्यांचो मुलगो शुभम आणि हे छोटे मालक.
हम्म आण
त्याच्यानंतर या साईडीक मोहित असा, हे बघा मोहित कदम.
आता काका हे
<laughs> फाटक काका.
जा रशी घे फक्त बांधा.
केस लावूया पाठी.
हो, एक पिशवी लागेल.
ती पण एक लाख. याला इथे स्टेपनी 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 आणि स्टेपनी रावता का पाठी मध्ये
बांधतलं काय का?
खयची स्टेपनी?
हा
अशी उभी राहता का स्टेपनी उभी राहता.
स्टेपनी नको ला.
रवतली रे.
अरे ह्या लायते वाईट फक्त.
बांध ना, डायरेक्ट बांधलं का टेन्शनच नाही.
बांधतो ना बांध. असं नको घालू, हयच नाही घालू.
ह्या काय
हा आता रवतले रवतले.
हात हा हे बघा, हे हात आणि डोक्याचं सामान, डोक्याचं साचो होत मग ह्या काय हातच ना हे माका फसवतात रे.
सायटीक रवतली. डोक्यात डोक्या होतच
फायनली झाला आणि आता बांधतो तसंच.
हे काय राहिलं आता? स्टेपनी आहे.
सीट काढून येतं ना.
ए हैस ती स्टेपनी ती स्टेपनी आहे ती
झालं ना,
बरा करतो.
या टेन्शन सोडतो.
पाठी राहते म्हणजे.
साचोच राव होतं डायरेक्ट धरून.
या गण्या लॉक नको करू, लॉक कसा करतो?
चल अरे आपली गाडी जातली.
हा, होय.
त्यांका जाऊन द्या आधी.
ते खयची
<laughs> त्याच्या पुढे टेम्पो हा मरे आणि त्याच्या पुढे परत रिक्षा असा. तर ते गाडी गेल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही परत दिला
नको गेल्या वर्षी काय घेऊन
ह्या बघ.
असं साचा बघू कसं चॉईस करून ठेवतो, आवडले तर नंतर नेतलं असं.
अडीच फूट नको.
ह्या साईड घे बघा पूर्ण गणपती असं दाखवते तुमका.
वन ट्वेंटी फाय सांगतात तर हो असा काही
हे बघा या साईडला ना
कदाचित भेट भेटलं तर.
वन ट्वेंटी फाय सांगा तुमका तर फोन करूच ना, मग आम्ही येतलो संध्याकाळी.
पूर्ण गणपती काढून ठेवलेले आहेत चॉईससाठी.
बाबल्याच्या बापाची बरा
काय आला?
आणि काय
तर मंडळींनो फायनली इला असं आणि हे बघा काढतो असंच सातच्या बाहेर. मी कोट ठेवतोय तोपर्यंत आणि दाखवते तुमका. साईडला ना मातेची पूजा आणि झालेली आहे सकाळी सकाळीच, आणि आता फक्त साच्यात भरूचा रावला. हा सावकाश <laughs>
आपलीच गाडी आहे.
टेन्शन नाही काय,
त्याचा आम्ही बघूनच भरतो.
ह्या खायचा
येतो ना
नाही भीती वाटते.
भीती वाटता.
गेलेली का? काय कर माहिती आहे विशाल? का हात दे. काय धरतो? ते हात धर.
हम्म
हट धर.
दोरी
तू मला पायावर पाय बी
उकल. अय ते चीर कसे जात?
खरं
अय तो चीर जो गेलो ना
आणि आता लोड इला काढताना.
मातीचो की
अरे एखादी तीस तीस गणपती काढतात एका एका साच्याचे. त्याची व्यवस्था करतो.
का रे घे की
घे घे की.
जड रे.
विशाल, तू आला? अरे.
तर या साईड घे बघा गादी तयार झालेली आहेत बसाक. गादींची सिस्टीम तुम्ही बघू शकता सगळे ना.
ते काय साचा ह्या माणसानं मग अंगल्यान बसाक.
मी वा बसतो.
तर हे ना साचा ठेव. हे बघा गादी तयार झालेली आहेत आणि गादी तयार करूची सिस्टीम तुम्ही बघू शकता. आतमध्ये ना गवात आणि पिशवीने भरून गवात ठेवलेल्या आणि मग बांधायची.
इथले तुला संध्याकाळी झोप लागलं तुझी वाट.
हे बघा बांधतात काका, बांधल्याने की मग गादी तयार झाली.
हो.
त्याला तुम्ही झोपा पण शकतास, होय ना रे?
हा?
झोपा पण शकतास ना? चल चल पटापट काय कर.
हो रेडी.
ए चला रे पटापट.
गाडी बिडी मारीत काय आणि काय करीत काय?
हे देखो गामसा
आम्ही घेतलंय.
मालक चौथा होता.
मला चौथा
चला चला तार ना
हे बघा, हे असं गादीवर ठेवतात.
आमच्या आमच्या सगळे नको घेऊ असे व्हिडिओ.
टेकी टेक्निक दाखवते तुमका माती काढूची.
टेक्निक नको बघू, कॉपी करू नको, कॉपीराईट.
कॉपी दहा लाख गावतली तुम्ही फॉरवर्ड केलं.
हे बघा अशी दोरी वडायची.
कॉपी करू नको.
दोरीच तुटली रे देवा.
पोस्ट करू पण
ही पोस्ट करूकच होई.
अरे ते तार आणून गेलो
बा थोडा थोडा घे ना तू, जाता सगळा खाऊक.
तार आणून गेलो अरे वाईट ना
त्याका व्हिडिओ करतो म्हणजे अजून जोर येलो.
तेव्हा जोरात
तार आणून गेलो हे आमचा
ते बघा ती तशी कापले
माझ्या पुरती झाली.
माझ्या बुरती कार्ड मध्ये मी पुन्हा हात भरतो.
तार अंत थांब.
तार त्यांनी बाजारात आणूक सांगलं नाही या पप्पान तुझ्या.
कोणी
तर कामाक फायनली सुरुवात झालेली हा.
कातो खंय ठेवते ठेवले.
असं काहीतरी बघलो.
का तो का तो बघ
हा हो
होय तो
एवढं
बघलं ना तांबूची हातीत घेताना.
होय तर व्हायरल आज तुका ऑर्डर
आता सगळा आता साचा बिचा नंतर ब्रशा हातीत बितीत घेताना.
माका माका अकाउंट जायचं पासवर्ड दे
नाही नाही आता बघ आज ह्या एका ना थंबनेल असतो सो हातीत घेतलेलो ह्या का साचा, त्याच्यानंतर पुढच्या असतली ब्रशा, नंतर नंतर काय असता असं काय काय
करते व्हायरल आहे.
नंतर डेकोरेशन तयारी.
पाट बीट असे. फक्त टी शर्ट चेंज करीत राहू.
शर्ट याच असते. एकाच दिवशी कामा गेल्यावर वाटत सगळी.
हो ह्या सगळ्यात सोप्या काम ह्या सगळ्यात कठीण.
एकाच दिवसात खाली. या सगळ्यात कठीण हा.
होय.
हे इसलो येईसर म्हणा आमचे टाकून जातो.
पडदे मागतो कलाकार मेन काय रे?
तर चला पटापट आम्ही आता घेतो असो लावक, नाही तर हे टाइमपास करीत राहतले मी जर कॅमेरा चालू ठेवलंय तर. बरोबर ना रे?
बरोबर, जास्त ठेवू नको आता, म्हणजे वेगळे सुरू होतले आमचे.
हे बघा ही साईड असं समोरची, ही साईड असं बॅक साईड आणि हे साईडची साईड असत, साईडची साईड.
वेगळे चालू होतले. सवय नाही ते माझं थंबनेल नको करू.
तर ह्या बघा, ही असा बॅक साईडची जी ही असता ना या साईडची, तर आता मी भरलं असे फायनली. आता खाली हळूहळू जातले असे.
नाही का हा. ही असं बॅक साईडची
Back side back side.
म्हणजे त्या मग त्याच्यात काय हा खाता आणि
हो त्याच्यावर गेला तर काचू घेऊन या.
काय किती लागली कुठे काय कळला ठरला
काय तात्काळ
ह्याचो असतो मग ह्याचो ह्याचो मग शाडू मातीचो मग मांजरेकराचो जीवन जीवन आणतो
हा माझे माझं
माझ्या.
धर्माचो नाही शाडू
तीन चार आणि
म्हणजे आपल्या दहा बारा तरी लाग.
तर मंडळींनो फायनली झाला असा भरून भरून म्हणजे माती लावून झाली आहे त्यांका साच्यांका. आता जॉईन करतलो असं ते दाखवतो तुमका. हे बघा, या साईडीक मी भरलेलं आहे अर्धो, ही साईड, त्या साईडीक विठ्ठलान भरलेलं आहे आणि तो बघा ते बसलो.
सांगू नको मला.
आणि या साईडीक हे बघा गणू आता जॉईन करू घेतले ना, गणू आणि शुभमा बसलो. ओके बसलो बसलो म्हणता.
ते ह्या कोणी भरला हो
हो, ही असा दुसरी साईड
व्हिडिओ करतो.
प्रॉपर, एकदम एकदम प्रॉपर. हा
सोशल मीडिया राहिले. रात्री
तो मीडिया शुभम उठ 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 उठ, जड झाला जड झाला रे ते का.
सोशल मीडिया. टाक टाक.
म्हणजे नाही रे.
ओके.
जॉईन करताना माती लावायची लागते हे बघा,
जॉईंट बरोबर.
ते माती दे रे.
माती तिथे का
जेवता काय ना, योग नाही ना. त्याच्यावर ओढून गाडीत तू जड नाही ना.
नाही इतक्या नाही.
बस
बसलो ना.
काय करते? चप्पी दे, चप्पी दे.
नाही ना, बसा ना.
उठ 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 दाखव.
आता बसतो ना.
थांब हे दाख.
आज बसा बर, बसा बर. खाली
यांचा काहीतरी उत झाला रे. नाही वर वड ए साच्या वर वड वर वड हा वड वड.
वर वडलेलं आहे. खाली.
हे बघा, हे शिनी असतात ते पण मध्ये लावू काय सपोर्टसाठी. तर हे बघा शिनी लावचं काम चालू आता.
कोणा
मांडी
बघ बरं एक गाव असतं तर घेऊन येऊया तुमचं.
दोनशे चौसष्ट.
तू नाही दुपारी नंतर.
हे बघा, ही असताना पावडर अशी मारूची असता पहिली आणि त्याच्यानंतर मग माती
ए तू दुपारी आता येतो कधी?
संध्याकाळी नेराच जातो.
लिपतात वर.
ए साच्या पोचवतो.
साच्या पोचवतो साच्या पोचवून येताना आणूचो तर बुकिंग करता तो आणतो संध्याकाळी.
होय नेराच दाखले येतो होय असे असे असे
तर मग आता इथं झालो ना आम्ही बाहेर घेऊन या, बोटी घेऊन या.
हम्म.
ओपनच करतो ना डायरेक्ट.
ओके, बरोबर. पुढचा पीस रावा काय वरती, बाकीचं काय काय.
तर चला साचा आता आपण ओपन करतो असं.
बाबा त्यांची लाईक लागायला नको तू आता.
ट्रेन झालेली होती व्यवस्थित व्यवस्थित ट्रेन झालेली होती.
उचलू का फोडसून उचलू का पाठसून नको.
अरे वय तितकं उचल तुझी.
थांब हे थांब, उचलू नको पाठसून.
माका हात घालूक गावलो नाही.
साचा ठेवचे नाही वाटते.
उचलू.
उचल उचल.
मी उचल.
उचल.
ओके.
सरकव पुढे सरकव.
ए बाहेर सरकव, ए.
तू वाईट नाही पुरो सरकव. थांब दे.
पाय देता पुढे.
पुढे घे पुढे घे हा.
घेऊन घे, जरा पाठी घे. हा.
रवलो.
आता आता नाही.
हा गण्या नको.
माझे शिरे बाहेर काढले हे बघा.
हा शिरे
अरे राम त्या व्हिडिओ.
दाखव बघूया दाखव ते.
टाकूया.
दाखव. कशी लावू?
आता ठेव.
आज उद्या.
अरे बाबा.
मग तुला अर्धा किलो बाहेर काढ.
काढूक पण ह्या दिलेलं असतं ना.
ही बघ व्यवस्थित काढू बघ, डोक्या आतमध्ये.
हळू हळू घे.
दोन.
मधीत धर रे मधीत.
ओके हो बघा पुढची साईड हा तुमका दाखवतो.
मागचा.
उकल हळू.
मागचा काढू शकतो. ह्या दोन मिनिटं राहू ह्या घाल जरा.
ठेव ना का विठ्ठल पाय खाली.
हं, घालू कुठे?
वो थोड़ा सा कम हो जाएगा बाद में, वो बाद में थोड़ा सा कम हो जाएगा.
पुढून जा पुढून.
धर घे हा हय धर.
पुढे आहे ना.
हं, हल्ला म्हणे.
हल्ला रे है ना मी.
अय, खालचा आला रे बघ.
ए मोई थांब नाही नको. नाही बसला.
हय तर टाईट बसला ना.
कोचा मध्ये ह्यो कोचा रे.
नाही तर, हय धर रे.
तकली झाला तकली.
हल्ला.
डोक्यात धरा पैसा.
थांब.
डोक्याचीच भीती आहे. डोक्या आतमध्ये असला ना का भीतीच असतं थोडीशी. लोड असतं मध्ये शेवटी.
ही साईड नाही आला का?
धरलंय ना?
हा हल्ली ओके. हळू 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 हळू.
वो ऐसा ही होने का.
हा वन साइड क्लिअर झाली हा.
गवलं.
एकच साईड.
इसको डरने का नहीं. अच्छा हमारे पास है.
डोक्यात धरा पैसा.
अरे हल्लेली.
डोक्यात धर.
होय, धरलं.
बरोबर आहे. बरोबर आहे का? डायरेक्ट घे.
डबल ब्लूटूथ बसवू नको परत. डबल नाही का नाही लागतं.
हम्म झालं.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर. पीठ लागेल. काय फक्त टोकाडी लावायची.
ठेव ठेव ठेव.
फायनली हो बघा एक गणपती आपलो
गण्या ए गण्या
उचल उकल नुसतं उकल हा.
साच्यातना बाहेर येलेलो असा.
गण्या ए गण्या, माती सुकी म्हणून जमला.
हम्म मस्त येईल ना.
हम्म. विशाला घेऊ भारी.
हो मस्त आहे तो.
अशा ठिकाणी आमचो पहिलो गणपती पूर्ण झालेलो असा
पहिलं म्हणजे काढून
<laughs> फक्त या साईडीक आता रवला प्रभावळ. ही बघा
आणि गणपतीचे हात.
गणपतीचे हात त्यासाठी काका बनवतात असं, यासाठी प्रभाव चालू असा.
आम्ही जाऊ ना का?
चला.
अजून माती ना ह्या किरेक लाव या, मग ह्या उद्या दपटाचा नाही खाली,
हा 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 हा
हा नाही तर इथं मस्त लागलं.
मग ह्या सकल जातो.
अच्छा असं असता. तर
माहिती.
गेलो घरात.
<laughs> कोणतो म्हणा लागत काय रे.
ते नाव वाटते.
तर फायनली हे बघा दुसरं पण डाय आम्ही मारलं असं. एक काय तुम्ही बघितलं असतो ते गणपती काढलं असं. आता दुसरं पण साचा मारून झालेलो आणि आता ह्यो जॉईन करतो तसंच दुसरो साचा.
तो बोले दोन दिवस ह्या जॉईन करूच होता रे.
असा धर, असा धर, असा धर, असं.
आणि या साईडला झालेले हात आहेत, उकलून बघते हात ना.
अरे
हे बघा हात.
ओके.
आमका नेटवर्कच कमी हा.
हा आणि गणू या साईडीक दुसरो डाय तयार करता असा.
गणपती जाय तो. होय.
तर आता मी हे व्हिडिओ हयच थांबवतोय. तुमका कसं वाटलं नक्की माका कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
का दाखव.